नमस्कार मित्रांनो, तर आता मी एक छोटीशी रेसिपी बनवतोय. पूजेच्या मागं लागून लागून थकलो मी. असंच एक रील्स आले होते, तर मी ती रील्स बघितली आणि म्हटलं चला आपण पण बनवूया ही रेसिपी. खरंच असं होतं की नाही म्हणून मी स्वतःही ट्राय करायला लागलोय. तर मी पटकीनं दुकानला गेलो आणि बघा हे दोन असे चिप्सचे पुडे आणले. तर हा थांब बाबू, आता नाही, आता नाही, थांब बाबू. हे आणल्यापासून दोघं जण मागं लागलेत खायला द्या म्हणून, पण ह्यांना मी दुसरा खाऊ आणलाय. तर मी इकडे सगळं सामान पण काढून घेतलंय. आपल्या त्यासाठी काय काय लागतंय, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची आणि सगळे मसाले लागतात. तर मसाल्याचा डबा कुठे आहे ग पूजा? तर इथं आहे मसाल्याचा डबा. याच्यामध्ये आपल्याला तिखट भेटल, मीठ भेटल, हळद भेटल आणि घरकुल मसाला, ह्या सगळ्या गोष्टी भेटतील. आपण ह्याला फोडून घेऊ. सगळ्यात पहिल्यांदा बघा कोथिंबीर चिरून घेऊ. पूजाने कोथिंबीर चिरली. पूजाला तर काय समजेना मी काय बनवणार आहे नक्की.
पण कापून तर ठेवते की.
तर ती सगळ्या बारीक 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 करा, एकदम बारीक. आपल्याकडे दोन पुडे आहेत असले, तर आपण एका पुड्यावर प्रयोग करणार आहे. सक्सेस झाला तर दुसऱ्या पुड्याचा प्रयोग आपण करणार आहे. तर चला आता ह्यातले हवा घालू आणि सगळं बारीक करून घेऊ. पिवड्या सर मागं लागल तुला बाबू. तर हे वरचं आपण कापून घेतलंय आणि ह्यातला आपल्याला आता हे बुगा करायचं आहे. सगळा बुगा करू. पिवडे कसे बघते, जेवढा बुगा होईल तेवढा बुगा करू. हा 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 बा ओके. आता आपण याच्यामध्ये काय टाकायचं आपल्याला? दोन अंडी टाकायचे. आता अंडी, पूजा अंडी आहेत ना?
आता काय करतंय काय नेमकं?
आता हे ना आपल्याला ह्याच्यात टाकायचं.
अरे देवा.
दरी व्यवस्थित. ओके. अगं नीट तर धर की, तुझ्या हातात अवसान आहे का नाही?
मम्मी नीट धर.
हे दुसरं अंड टाकलं, ठीक आहे. हे बघा कांदा आपण चिरलेला याच्यामध्ये टाकून घेऊया, आपण टाकून घेऊ.
कच्चच खायचं होय.
नाही का कच्चं खायचं. याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर पण टाकू. टोमॅटो राहिलाय तोपर्यंत मसाला टाकून घेतो.
इथं पिऊ आहे, इथं पिऊ थांबली खायला.
आता आपण थोडे थोडे मसाले टाकू, नॉर्मल जसं सर होईल तसं.
ही.
आणि मीठ माझ्या अंदाजे एवढं टाकलं मी. थोडीशी आपण हळद पण टाकून घेऊ इथं.
अरे आहे बघा टाकायचं.
मिरची पावडर काय आम्हाला बसवती का? हा? टोमॅटो कर लवकर, कर लवकर. तो माल मसाला झालाय मित्रांनो याच्यामध्ये. आता आपल्याला याला काय करायचंय माहिती का? ह्याला आता व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे ह्याला एका असं जाळ करून ह्याला चिटकवायचंय आता आपल्याला.
हा. डबडं नाही ना, तेव्हा तिथं एक, तिथं फ्रीज वर आहे, तेव्हा तिथं.
दगड आहे का? आहे का माचीस?
का पडून परत तसंच करायला लागलं.
सर, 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 सर.
काय करतात काय?
असं धरतो.
अहो, ह्याच्यावर गॅसवर
बाबा मी याच्यावर धरतो बरं का.
हा.
आता आता आता
आपण ए ती काडीच लाव, काडीनेच कर ह्याला. आहे का नाही कृष्णा? आमची तोंड येऊ दे केला का?
हा.
जाऊ दे अशीच. काय गड्या पूजा तू.
काय केलंय, त्याला पॅक केलं बघा.
हा.
आणि आता ह्याला काय करायचं आपल्याला, थोडस मिक्स करायचंय.
हा, थोडं मिक्स.
अरे देवा.
त्याला खोलायचं, त्याला खोलायचं.
<laughs> कढई ठेव ग.
काय करायचं?
परत ठेवायची तिथं, तिथं
पाणी ठेव त्यात, चल कढई ठेव.
अहो ती पगडन पिशवी.
कुठेतरी असेल.
आता पाणी ठेव.
ठेव.
अयो, ह्याच्यात तेल टाकायचंच विसरलो. तर तेल किती मसाला हा?
उघडा. उघडा मग.
थांब, तेल टाकू आता एक कोपऱ्यातनं उघडू.
नको, राहू द्या.
थांब की तेल टाकू की, तेल घे चल.
उघडा त्यात.
हा.
त्यात तेल आहे आणि आपलं काम झालं.
हो, लय ठेवायचं का थोडं?
काय?
आता आता पप्पा तेल टाकते इथनं फुल.
काय हा, बस तेवढं. थांबा, मी बघते.
थांब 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 थांब.
त्याच्यातलं
हा पिवड्या मागे सर. ओके ठीक आहे.
हात
आता ह्याला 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 पगळव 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 इथं ह्याचं तोंड. पक पक इथं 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 ही पण पगळव. आव ग, सोड हे, सोड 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 सोड. नाही झालं.
बघा आता, मग आता बघा.
आता कसं बस आम्ही हे जुगाड केलंय बघा, त्याच्या फक्त पाणी शिरून नाही.
टाकायचंय
आता हे तेल पण याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये.
ही काय रील्स बघून मी करायला लागलोय. जर झालं सक्सेस तर झालं. मला वाटतं पूजा ही गळते काय घे, गळते अगं.
नाही.
ह्याला
पप्पा थांबा.
पाणी उकळलंय.
ह्याला उकडायला टाकू आता ह्याच्या आपण.
तुला शिकवून देतोय की.
नाही झालं तर आता आपण वेट करू ह्याचा उकडण्याचा एक 5-10 मिनिटं. कोणाला केला चहा आता?
आपण.
आपण ना उई पिऊ, तुला चहा प्यायचा? हे बघ बरं, काढ बरं. ओ इष्टा, त्याच्यात पाणी नसेल ना शिरलं? आईच्या गावात पाणी शिरलं का?
काय माहिती, बिलबिल दिसते.
बिलबिला आईच्या गावात शिरलं वाटतं पाणी ह्याच्यात.
हा, तेव्हा त्यातलं निघाले बाहेर.
कुठे शिरलं का पाणी?
तुला थांबा थांबा, बघू आपण काढून.
शिरलं 100% ह्याच्यात पाणी आहे गाड्या.
दुसरं करून बघायचं का?
थांब की ह्याला उकडू तर दे आता. काय आता झालंय तर झालं, आता उकडू तर दे. ते दुसऱ्यांदा फोडलं ना, त्यामुळे गोळ झाला.
दुसऱ्यांदा फोडलं आणि त्याच्यावर परत करायचं.
गोळ झाला गोळ असं वाटतंय मला. बघू 5 मिनिटं, जे होईल ते होईल.
काढून बघायचं का आपण?
पण पातळ चुक ह्यातलं पाणीच निघतंय देवा आईच्या गावात. काढ काढ एका प्लेटीत बघू काय झालं असेल ते झालं, जे होईल ते होईल. आता काय जे होईल ते होईल. तरी मोबाईल मी कापतो. फायनली टाडांग टाडांग
आयो, नाही पकलं ती.
टाडांग टाडांग.
होईला लागलं.
आईच्या गावात अयो.
कच्चे कच्चे कच्चे.
मित्रांनो, हे व्हायला लागलं होतं बरं का.
वाईज आपल्याला दम निघाला नाही.
आपल्याला दम निघला नाही. अर थोडं कच्च राहिलं ना का?
आता
थोडं कच्च राहिलं.
तुम्हाला म्हणलं होतं का नाही परत टाकू आपण? झालं.
हे हे ना
अहो, त्याला आपण परतो. थांबा, कच्च राहिले एवढ्या.
विषय फक्त एवढाच की ते फुटल्यामुळं आम्हाला वाटलं पाणी शिरलं, मग आम्ही लवकर काढलं. थोडं शिजायचं राहिलं. आयला दे म्हणजे बरं आहे.
हा, बाई चाली इकडं.
कसं झालं सांग.
त्यांच्या तोंडावरच रिॲक्शन. त्यांना वाटतं या तिखट फिकट जास्त टाकलाय सर.
झालं. पूजा पुन्हा करायला लागली. आता हे त्यातलंच निम मसाला वगैरे आणि एकच अंडा टाका. पोरगी वर चढायचं म्हणते. पूजानं आता एक अंडा केलं, दोन टाकले का?
दोन टाकले.
आणि त्याच्यामध्ये पुन्हा मी हे टाकतो. आता आम्ही खाली खलून घेणार आणि मग ह्याच्यात टाकणार, मग उकडायला टाकणार. बघू, सोड.
हा बाकी खलू दे की.
आता किती खालाव त्याला पार?
एक जीव करू दे.
गेला बारा, त्याचा जीव गेला. पिऊ, नीट कर शूटिंग एवढ्या.
सोडा, तुम्ही धरा.
एवढ्या शूटिंग नीट कर. इथं खाली खाली डबा दाखव, डबा दाखव.
अहो.
हात धरतो की ग पूजा.
हात धुवायला पाणी आहे आपल्यातले मोठं.
हा, मग काय अंगाव ओतून किती का अंगाव? कोण आलं रे? कोण आलं? पिऊ, माग सर, माग सर, माग सर, माग सर.
माग सर, माग सर चालू केलंय.
चालू केला गॅस. याच्यामध्ये पुन्हा तेल टाकायचं राहिलं. अगं पिवड्या, तसं काय करते उभं? आता आता आपण काय करतोय सांग, सांग. ऑमलेट म्हण, ऑमलेट. तसं करू नको आडवण तिडवं पूजा.
तुम्हीच भरलेलं. संपली शेवटची गाडी.
हा, शेवटचे, ओके.
हा, धरा.
पाणी टाक की अजून त्या.
शिजलं का?
कच्चं राहील मागं सर.
झालं का फायनली? बघू कसं झालंय. अरे तो का दोन अंडे उकडाय टाकले का त्या शेजारी?
फंड.
आम, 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 आम. आव अहो, माझं बाबू वर्गी म्हणते ना केलं सर. आता बघ बरं कसं झालंय. वा वा.
लगा असं का होतंय तुम्ही?
अरे याला पलटी मारायला पाहिजे होती तो. पलटीच नाही मारली ना तो. ही वरची बाजू आहे आणि खालची.
नाही.
काय ग बाबू?
आता हो.
हा, असं नाही. आता कस कसं?
आता हे पॅक बी करायचं नाही.
एक काम कर, तवा घे आणि ही ही बाजू टाक तिकडं. धर ते. तू पण काय पूजा गाड्या. पिवड्या, गप की माग सर. पिवडी सांडल बरं का काहीतरी. आ, काय उकडून काढायचंय पूजा?
तळून काढा.
तळून काढाय, तळून नसतंय काय ते. उगच नाही नाव काढलं मी. बरं कर कमी त्याला. बघितलं का, सगळंच काढलं आता तर. पिऊ, ओके का? तू कसे बघते जाळ? काय त्याला चव आलेला का त्या अंड्याला? केलं बघा पलटी कर आपलं सगळं. घे काढून आता पूजा. नको त्याचा लई खेळ खेळ करू काढा. घे काढून घे, चल. सगळं खराट झार केलंय पूजा तो. मी तर चांगलं केलं मगाचा. कार पावलंय वरनं. काय तुझी रेसिपी?